नवाब मलिक मतदानासाठी पोहोचलेले आहेत. म्हणजे अगदी या निवडणुकीपूर्वी ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या बैठकीमध्ये दिसले, बरीच चर्चा झाली आणि आज मतदानासाठी पोहोचत आहेत.
खरं तर आपण पाहिलं तर नवाब मलिक यांचं मतदान कोणत्या राष्ट्रवादीला जाणार याच्यावरून आता पुन्हा एकदा चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत विधानभवनात, कारण की नवाब मलिक हे अजित पवारांच्या दालनात असलेल्या बैठकीला जे ते उपस्थित होते, तिथून बाहेर पडतानाची दृश्य जे आहेत ते आपल्या पुढारीच्या हाती लागलेले आहेत. पण त्याच पार्श्वभूमीवर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांच्या बैठकीला पोहोचण्याआधी नवाब मलिक यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची सुद्धा भेट घेतल्याची माहिती आहे. त्यामुळे एकीकडे नवाब मलिक जयंत पाटीलांना भेटतात, दुसरीकडे नवाब मलिक अजित पवारांच्या बैठकीलाही उपस्थित होतात. त्यामुळे नेमकं नवाब मलिक कोणाला मतदान करणार यावरून आता पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला पाहायला मिळत आहे.
अजय, यावर आणखी एक प्रश्न आहे. आपण बघितलं काही वेळापूर्वीच अजित पवार हे एक बस घेऊन निघाले, त्यात त्यांच्यासोबत ते सगळे आमदार होते. मग नवाब मलिक यांचा सुद्धा मुक्काम त्या ठिकाणी होता की ते स्वतंत्रपणे इकडे आलेत?
यांचा मुक्काम होता की नाही यावर अद्यापही प्रश्नचिन्ह आहे, कारण की ते कोणत्याही दृश्यात आपल्याला आलेले पाहायला मिळत नव्हते. पण या सगळ्यात महत्वाचं म्हणजे की अनेक वेळा चर्चा ज्या आहेत त्या होताना पाहायला मिळत आहेत आणि त्याच्यात नवाब मलिक बैठकीला अजितदादांसोबत उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यातच आज मतदानाच्या दिवशी प्रत्येक मत हे जे त्याचं मूल्य आहे, कारण की छोटं मतदान आहे, 288 आमदार मतदान करणार आणि त्याच्यावरून 11 आमदारांचं भवितव्य जे ते ठरणार आहे, ते परिषदेत येणार की नाही, आणि त्याच्यात एक एक मताचं गणित जे ते मांडलं जाते, प्रत्येक उमेदवाराकडून एक एक मताची जी आहे ती सांत्वन केली जाते आणि त्याच्यातच आता मलिकांचं मत कोणाच्या राष्ट्रवादीला हा महत्वाचा मुद्दा.
अर्थात अजय, जर आपण बघितलं तर नवाब मलिक हे सत्तेचा भाग नसो अशी भूमिका थेटपणे देवेंद्र फडणवीस यांनी मांडलेली होती, तरी सुद्धा या निवडणुकीच्या आधी नवाब मलिक हे अजित पवारांच्या सोबत बैठकीमध्ये दिसलेले होते. किती महत्त्व आहे अजित पवारांसाठी आज एकेका मताचं?
पाहिलं तर जसं तू आता म्हटलास त्याच पार्श्वभूमीवर जर पाहिलं तर महायुतीतील महत्वाचा नेता म्हणजे भाजपचे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट पत्रक लिहिलं होतं नवाब मलिकांच्या विरोधात आणि त्याच्यानंतर अजित पवार एकत्र आले. आणि आता नवाब मलिकांचं मूल्य जर पाहिलं तर आपण जर पाहिलं राष्ट्रवादीच्या आधीची संपूर्ण बाजू जी जसे आता नेहमी संजय राऊत बोलतात तसे नवाब मलिक राष्ट्रवादीची बाजू जी आहे ती भक्कमपणे मांडत होते. एक महत्वाचं नेतृत्व जे ते राष्ट्रवादीतलं नवाब मलिक हे मांडलं होतं. पक्षात फूट पडण्याआधी त्यांना जी ती तुरुंगवास जो आहे तो भोगावा लागला होता. त्याच्यानंतर पक्षात फूट पडल्यानंतर ते बाहेर आले, त्याच्यानंतर ते रुग्णालयात होते, त्यांची ट्रीटमेंट सुरू होते आणि त्याच्यानंतर आता हे ते जे ते विधानभवनात दिसू लागलेले. त्यामुळे एक तो भाग आहे की पुन्हा जर नवाब मलिक हे जे आमदार झाले त्यांना सत्तेत सहभागी करून घ्यायचं की नाही याच्यावर चर्चा होईल. पण आज नेमकं नवाब मलिक कोणाला मतदान करणार हा महत्वाचा मुद्दा असणार आहे.
अर्थात धन्यवाद अजय या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी. तर नवाब मलिक हे मतदानासाठी पोहोचलेले आहेत, त्याची दृश्य आपण बघतोय. विधान परिषद निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी मोठ्या घडामोडी घडतायत आणि यातच मोठी घडामोड म्हणून याकडे बघावं लागेल.